नमस्कार, मी दीपक पाटील, माहिती अधिकार महासंघ महाराष्ट्र राज्य मुंबई अध्यक्ष म्हणून माहिती अधिकार महासंघामध्ये कार्यरत आहे. गेले 3 महिन्यापासून आम्ही एक तक्रारीवर फॉलोअप करत आहे की वाहतूक पोलिसांना कारवाई करण्याकरता टार्गेट देऊ नये किंवा कोणतंही लक्ष देऊ नये. कारवाई झाली पाहिजे ह्याबद्दल आमचा आक्षेप नाही, पण फिगर जनरेट करून कारवाई करणे हा हेतू पुरस्सर कारवाई करण्याचा बाब आहे असं आमच्या निदर्शनास आलं. त्यावेळेला मी तक्रारीमध्ये स्पष्ट केलं होतं की कोणताही टार्गेट देता येत नाही कारवाई करण्याकरिता. वाहतूक पोलिसांचं कर्तव्य आणि कार्य रस्त्यावरती जे आहे त्या नियमांचं पालन करणं असं असताना यांच्याच कार्यालयाने आपले सरकार पोर्टलवरती मला हे उत्तर कळवलं होतं की पोलिसांना कोणताही टार्गेट देता येत नाही. 2022ला हे पत्र मला प्राप्त झालं होतं. त्या प्राप्तनुसार मी मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या सल्लागार कमिटीवरती आहे. त्यानुसार मला काही कॉल्स असे माझ्या कानावरती पडल्यानुसार मी माहिती अधिकारचा अर्जानुसार माहिती अधिकार दाखल केला आणि माहिती अधिकार दाखल केल्यानुसार त्यांच्याकडे 3 महिन्याचे हॉकी टॉकीचे रेकॉर्डिंग मागितले आणि ते रेकॉर्डिंग मागितले असता यांनी मला माहिती अधिकार ते नाकारले. मग मी फर्स्ट अपीलमध्ये गेलो. फर्स्ट अपीलमध्ये पण ते आपल्याला नाकारण्यात आले आणि फर्स्ट अपीलमध्ये नाकारल्यानंतर आपण सेकंड अपीलमध्ये गेलो, म्हणजे मंत्रालयामध्ये राज्य माहिती आयुक्त यांच्याकडे. आणि राज्य माहिती आयुक्तांकडे गेल्यानंतर त्यांच्याकडनं जो सुनावणीचा 15 महिन्यानंतर जो आदेश प्राप्त झाला, त्या आदेशानुसार सदर जनमाहिती अधिकारी हे बदलले होते आणि बदलल्यानंतर ज्या जनमाहिती अधिकाऱ्याला तो आदेश प्राप्त झाला त्यांनी सांगितलं, सर तुम्हाला माहिती प्राप्त झाली नाही. मी बोललो माहिती प्राप्त झालेली नाही आहे, तर ती माहिती आहे तयार केलेली, तुम्ही घेऊन जाऊ शकता. ती माहिती आपण घेतल्यानंतर त्या माहितीची तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये काही कॉल्स आम्हाला आढळले असे की 350 कारवाया करा, 50% रिकव्हरी करा, असे फिगर काही आम्हाला आढळले. आढळल्यानंतर आम्ही ती तक्रार केली यांच्याकडे की बाबा संबंधित अशा अशा प्रज्ञा जेडगे ज्या DCP आहेत त्यांनी ह्या कॉल दिले होते, त्यामुळे आपण याच्यावरती हे कॉल देणं बंधनकारक नाही, बंधनकारक असल्यामुळे आपण असं कॉल देऊ शकत नाही, त्यामुळे आपण यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी. आम्ही काहीतरी कलमं टाकली त्याच्यामध्ये की 217 व 166 अशी काही कलमं टाकली. ठीक आहे, ती कलमं जर आमचं टाकणं योग्य नव्हतं किंवा ती कलमं त्यांच्या त्या क्रियेला बसत नव्हती तर त्यांनी त्या अनुषंगाने योग्य कलमाचा आधार घेऊन त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. पण त्यांनी काय केलं, माझा अर्ज दप्तरी जमा केला. असं 2 वेळा पुनर्पश्चात तक्रार देऊन देखील यांनी अर्ज माझा दप्तरी जमा केल्यानुसार आम्ही एक अर्ज दिला पोलीस सहपोलीस आयुक्त कुंभारे साहेब यांना की सर, आम्हाला तुमची भेटीची वेळ पाहिजे. आमचे माहिती अधिकारचे महासंघाचे शिष्टमंडळ जे आहे ते आपणास भेटीस येणार आहे आणि त्यानुसार आम्हाला आज वेळ 4:30ची देण्यात आली होती. पण दुपारी 1 वाजता आम्ही जेव्हा शिष्टमंडळांना पूर्ण कळवलं, काही लोक पनवेल, काही गोवंडी, काही मानपूर, बऱ्याचशा लांबून प्रवास करून आलेले आहेत, तर यांनी मला दुपारी फोन करून कळवलं की नाही सर, तुमचा टायमिंग चेंज झालं आहे, तुम्हाला 1:30चा टायमिंग दिलेला आहे, तुम्ही 4:30ला येऊ नका, सरांना मीटिंग लागले. मी बोललो मॅडम, मी टायमिंग चेंज करू शकत नाही, कारण मी बऱ्याचशा लोकांना बोलवलेलं आहे 4 वाजता, त्यामुळे टायमिंग चेंज होते. बोलले ठीक आहे, मग तुम्हाला थांबावं लागेल. तर आम्ही 4:30ला इथं आल्यानंतर आज आता वाजलेले आहेत 7:30, किती वाजले?
7:45.
7:45 वाजलेले आहेत. कुंभारे साहेब आले सिव्हिलमध्ये आणि आतमध्ये गेले, तर आम्हाला तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की तुमचे मोबाईल बाहेर ठेवा. आम्ही बोललो मोबाईल का बाहेर ठेवायचे, जर त्यांना डिस्टर्बन्स होणार असेल तर आम्ही सायलेंट करतो, पण मोबाईल आम्ही बाहेर ठेवणार नाही, बरोबर. त्यानंतर बोलले ठीक आहे. साहेबांनी सांगितलं तुम्ही बाहेरच थांबा. आम्ही बाहेर थांबलो. बाहेर साहेब सिव्हिलमध्ये आले आणि आम्हाला सांगितलं कोण आहे दीपक शंकर पाटील, तर मी बोललो मीच आहे तो. आणि त्या अनुषंगाने त्यांनी माझ्याशी बोललं. मी बोललो सर, असं तुम्ही माझ्यावर स्टँडिंगवर बोलणार आहात का? आम्ही 2.5 ते 2 तास वाट पाहिलेली आहे. हां बोला ना, काय बोला. तो बोलतो त्यांनी सांगितलं, मग बोललं हां असंच बोलणार आहे. आणि बोलले की यांना काय तो आदेश कळवून टाका. असं बोलून ते त्यांचा शब्द संपून तुम्ही बोलताय वरिष्ठांकडे जावा त्यांची तक्रार करायला. मी बोललो तुम्हीच वरिष्ठ आहात ना, DCPंचे वरिष्ठ म्हणजे सह आयुक्त ना, मग आम्ही तुम्हालाच तक्रार करणार ना. बोललो तुम्हीच कळवा. तेव्हा त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना आदेश कळवा. एवढं बोलून त्यांनी आमचं ते प्रश्न जो आहे तो टाळून ते निघून गेले. धन्यवाद.